श्रोते हो नमस्कार. chintan या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत hemant karnik यांचे विचार.
गणपती हा विघ्नहर्ता देव आहे. काही ठिकाणी तो विविध कलांचा अधिपती आहे, तर समृद्धी आणणारा, यश देणारा देव अशी सुद्धा त्याची ओळख आहे. गणपतीला अग्रपूजेचा मान आहे, म्हणजेच दुसऱ्या कुठल्याही देवाची पूजा करण्या अगोदर गणपतीला पूजण्याची प्रथा आपल्याकडे आहे. याचबरोबर तो कलांचा देव आहे. नृत्यकलांमध्ये त्याला वंदन तर केलं जातंच, त्याचबरोबर गणपती स्वतः नाचून जातो अशी समजूत देखील आहे. अशा या अष्टपैलू गणपतीची आणखी एक महत्त्वाची ओळख म्हणजे गणपतीला आपण बुद्धीची देवतासुद्धा मानतो. कोणतंही लिखाण श्री हे गणपतीचं रूप रेखल्यानंतर सुरू करण्याची परंपरा आपल्याकडे होती. गणपती आणि बुद्धी यांचा संबंध सांगणारी दोन उदाहरणं आठवतात. एक उदाहरण चतुराईचं आहे. शंकर आणि पार्वती यांनी आपल्या दोन मुलांमध्ये पृथ्वी प्रदक्षिणा करण्याची शर्यत लावली असताना कार्तिकेय वेगाने प्रदक्षिणाला निघून गेला, तर हुशार गणपतीने तिथेच बसलेल्या आपल्या मातापित्यांना प्रदक्षिणा घातली. आई वडिलांना भावपूर्ण प्रदक्षिणा घालणे म्हणजे पृथ्वी प्रदक्षिणा केल्यासारखं आहे असं धर्मग्रंथात म्हटलं असतं. त्याचा फायदा घेत गणपतीने सांकेतिक पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली आणि शर्यत जिंकली. दुसरं उदाहरण अशा प्रकारच्या चतुराईचं नाही, तिथे गणपतीच्या बुद्धीचाच कस लागल्यासारखा झाला. ते उदाहरण अर्थातच महाभारत लिहिण्याचं. तसं म्हटलं तर महाभारतात दूतांनी संदेश सांगितल्याची उदाहरणं पुष्कळ आहेत, पण लेखी संदेश पाठवल्याचं उदाहरण आठवत नाही. तरीही व्यासांनी महाभारत सांगितलं आणि गणपतींनी लिहून घेतलं अशी कथा मात्र प्रचलित आहे. ती कथासुद्धा सरळ सोपी नाही. आपण जे सांगणार ते नीट लिहून घेतलं जायला हवं असा विचार करून व्यासांनी शेवटी गणपतीचं नाव पक्कं केलं. तसं गणपतीला विचारलं, तो व्यासांना नाही म्हणाला नाही, पण त्याने अट घातली, मी लिहायला सुरुवात केली की थांबणार नाही. तुम्ही सांगायचं थांबलात आणि कथा थांबली की मी लेखणी खाली ठेवणार, पुढे लिहिणार नाही, अशी ती अट. व्यासांनी अट कबूल केली आणि सांगायला सुरुवात केली. ते जे सांगत त्याला लेखी रूप देताना गणपतीला विचार करावा लागे. आपल्याला सांगताना थोडी तरी उसंत मिळावी म्हणून व्यासांनी काही वेळा क्लिष्ट रचना केली, ज्यामुळे गणपतीला स्वतःलाच थबकून विचार करावा लागे. मग तेवढी उसंत व्यासांना मिळून जाईल. पण यातून गणेशाची बुद्धिमत्ता कुशाग्र असल्याचं दिसून येतं. व्यास जे सांगत होते त्याचा नीट अर्थ लावून त्याला लेखी रूप देण्याचं कौशल्य गणपतीच्या ठाई होतं. गणपतीच्या बाबतीत सांगण्यासारखी आणखी एक गोष्ट आहे. गणपतीचं मुख हत्तीचं आहे. हत्ती हा प्राणी आकाराने मोठा असतो, त्याबरोबर त्याची ताकदसुद्धा प्रचंडच असते. म्हणून हत्ती हा सामर्थ्याचं प्रतीक आहे. मात्र सामर्थ्यवान असला तरी हत्ती विध्वंसक नाही. तो शांत आहे, अहिंसक आहे. तो शिकार करत नाही. त्याला त्रास दिल्याखेरीज तो हल्ला करत नाही.
हत्तीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हत्तीची स्मरणशक्ती. हत्ती खूप काही लक्षात ठेवतो आणि खूप काळ लक्षात ठेवतो आणि लक्षात ठेवून त्याप्रमाणे वर्तन करतो. म्हणजेच हत्ती हे दुसरीकडून बुद्धिमत्तेचं सुद्धा प्रतीक आहे. बलवान आणि बुद्धिमान असा तो हत्ती. त्याचं मस्तक असलेला गणपती हा देव एकाच वेळी बुद्धी, सामर्थ्य आणि अहिंसा यांचं प्रतीक होतो. आपल्या मिथकांमध्ये अनेक देव आहेत. प्रत्येक देवाचं वेगळं वैशिष्ट्य आहे. त्यातला सर्वांच्या अगोदर पूजा करण्याचा गणपती या देवाच्या ठाई बुद्धी, अहिंसा आणि सामर्थ्य या गुणांचा वास आहे. दुसऱ्या कशाचीही आराधना करण्याअगोदर बुद्धी, अहिंसा आणि सामर्थ्य यांची आठवण देणाऱ्या देवाची प्रार्थना करण्याची आपली परंपरा किती उदात्त आहे.
श्रोते हो, hemant karnik यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.